नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 15 सप्टेंबर. आज आपण 15 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर संपूर्ण आठवड्यात राज्यातील हवामान कसं राहील ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबात क्षेत्र इकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास सध्या सक्रिय आहे. याच्यामुळेच सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी आणि मुंबई विभाग या सर्व भागातून कालपासून मुसळधार पाऊस सक्रिय आहे. उर्वरित विदर्भात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस काल झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं सकाळच्या 9:30 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे बीड असेल, तसेच अहिल्यानगर असेल, याच्यानंतर इकडे पुणे, सातारचे दक्षिण उत्तर भाग या पट्ट्यातून, तसेच मुंबई भागात इकडे रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून तीव्र प्रकारचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि या भागातून काही भागात मुसळधार तर काही भागात हलका मध्यम पाऊस सध्या सक्रिय आहे. तसेच विदर्भात इकडे भंडारा असेल, गोंदिया, नागपूर, याच्यानंतर वर्धा या पट्ट्यातून सुद्धा हळूहळू दुपारनंतर ढग सक्रिय होतील. सध्या हलक्या मध्यम पाऊस या भागातून सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत विशेष पावसाचे ढग सध्या सक्रिय नाहीये. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 15 सप्टेंबरचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 21 सप्टेंबर पर्यंतचा. सर्वप्रथम 15 सप्टेंबर आजचा हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर आज अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून आज काही भागात मुसळधार तर काही भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. उर्वरित सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई हलका मध्यम पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होतील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. इकडे विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव या तीन जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम कुठेतरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर 16 सप्टेंबरला पावसाची तीव्रता कायम राहील. इकडे बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रत्नागिरी, रायगड, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे या भागात पावसाची तीव्रता उद्या सुद्धा टिकून राहण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर हा जो सर्व पट्टा आहे या भागात सुद्धा उद्यासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन सार्वत्रिक नसेल. पालघर, ठाणे, मुंबई हलका मध्यम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम, कोल्हापूर सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विशेष पाऊस नाहीये उद्यासाठी. 17 सप्टेंबर काय परिस्थिती राहील? तर 17 सप्टेंबरला थोडीफार पावसाची तीव्रता कमी होईल, तरी सुद्धा इकडे लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगरचे दक्षिण मध्य भाग या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सक्रिय राहील या भागातून. पण तीव्रता जी आज आणि उद्या आहे ती परवा थोडीफार कमी होईल. उर्वरित विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या सर्व पट्ट्यातून तुरळक ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, विशेष पाऊस नाहीये. पालघर, ठाणे, मुंबई, जळगाव, नाशिक, नाशिकच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित भागातून हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. 18 सप्टेंबर काय परिस्थिती राहील? तर 18 सप्टेंबरला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, जालना, अहिल्यानगर मेघगर्जनेसह पाऊस दुपारनंतर सक्रिय होईल. रात्रीच्या वेळी या भागातून सक्रिय होईल, थोड्याफार क्षेत्रासाठी असेल, सार्वत्रिक नसेल, काही भाग कोरडे राहतील. उर्वरित बुलढाणा, जालना, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली हा सर्व पट्टा आहे. या भागातून सुद्धा तशीच परिस्थिती, मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, यवतमाळचे पूर्व भाग या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, विशेष पावसाची शक्यता नाही. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार विशेष पावसाचा अंदाज नाही, हलका मध्यम कुठे झाला तर झाला. 19 सप्टेंबर काय परिस्थिती राहील? तर 19 सप्टेंबरला कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, हिंगोली हा सर्व पट्टा आहे. या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. राहिलेले जे विभाग आहेत नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलका मध्यम मेघगर्जनेसह कुठेतरी होऊ शकतो, सार्वत्रिक नाही. तसेच जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून विशेष पावसाचा अंदाज नाहीये. हलका मध्यम मेघगर्जनेसह कुठेतरी झाला तर झाला, सार्वत्रिक पाऊस नाहीये. त्यानंतर 20 सप्टेंबर, 20 सप्टेंबरला इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक पूर्व भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर हा सर्व पट्टा आहे. या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस राहील. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे विशेष पावसाचा अंदाज नाहीये. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ सर्व पट्टा आहे. या भागातून विशेष पाऊस नाही. स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, पण सार्वत्रिक नसेल. आणि त्यानंतर 21 सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर विशेष बदल नाहीये. इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागातून मेघगर्जनेसह पाऊस राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम, पालघर, ठाणे, मुंबई हलका मध्यम, तसेच इकडे नाशिकपासून इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर हा सर्व पट्टा आहे मोठा. या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. सार्वत्रिक पाऊस या भागात 21 सप्टेंबरला सुद्धा नाहीये. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, याच्यानंतर पुण्याचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातून मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, याच्यानंतर वाशिम, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे राहिलेले भाग हा सर्व पट्टा आहे. जवळजवळ राज्यातील सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार पावसाची तीव्रता ही इकडे बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, याच्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, अहिल्यानगर, पुणे, सातारा या पट्ट्यातून पावसाची तीव्रता राहील जास्त प्रमाणात, म्हणजे संततधार पाऊस या भागातून शक्यता आहे. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत तर स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी होऊ शकतो. विशेष पाऊस राहिलेल्या जिल्ह्यातून नाहीये. तर हा होता 15 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.